तर आजच यूट्यूबवर Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पनवेल महानगरपालिका हद्दीतील सर्व प्रभाग समिती अंतर्गत येणाऱ्या धोकादायक इमारतींवर निष्कासन कारवाई करण्याचे आदेश आयुक्त मंगेश चितळे यांनी दिले आहेत. या पार्श्वभूमीवरती प्रभाग समिती क मधील धोकादायक इमारतीवर निष्कासन कारवाई सुरू करण्यात आली असल्याची माहिती प्रभाग अधिकारी सदाशिव कवठे यांनी दिली. पावसाळ्यामध्ये धोकादायक इमारती, घरे कोसळून जीवित व वित्तहानी झाल्याच्या घटना घडल्या आहेत. या पार्श्वभूमीवर धोकादायक इमारतीमधील वीज व पाणी पुरवठा बंद करण्याबाबत कारवाई सुरू आहे. कच्छी मोहल्ला येथील मरीमाई बिल्डिंगवर निष्कासन कारवाई सुरू करण्यात आली आहे. प्लॉट क्रमांक 94, नवाबचाळ, पटेल मोहल्ला, पनवेल ही इमारत धोकादायक घोषित करण्यात आली असून त्या अनुषंगाने या धोकादायक चाळीस रिक्त करून निष्कासित करण्याबाबत प्रभाग अधिकारी सदाशिव कवठे यांनी महानगरपालिका अधिनियम 1949 चे कलम 265 अ अन्वये नोटीस दिली. लवकरच नवाबचाळ, पटेल मोहल्ला यावर निष्कासन कारवाई करण्यात येणार असून इमारतीमधील वीज व पाणी पुरवठा बंद करण्याबाबत कारवाई सुरू करण्यात आली आहे. धोकादायक इमारती महापालिकेच्या नियंत्रणाखाली मालकाद्वारे निष्कासित करण्यात येत आहेत. एकूणच पनवेलमध्ये सध्या चार धोकादायक इमारतींवर निष्कासन कारवाई सुरू आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.